तिखट, चमचमीत आणि sukk chicken बनवण्यासाठी सगळ्यात आधी एक मिक्सी जार घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची आणि ओली हळदची मी छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे. ती थोडीशी थिकच राहू द्यायची आहे. मग त्या पेस्टला आपण चिकनमध्ये टाकून घेऊया. थोडंसं तेल, चवीनुसार मीठ टाकूया आणि त्याला छान असं मसळून घेऊया. आणि आता मसळल्यानंतर त्याला आपण एक ते दीड तासपर्यंत साईडमध्ये ठेवायचे आहे मेरिनेट करण्यासाठी. आता मेरिनेट झालं आहे. आता एक दीड तासानंतर त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. आता एक मी पॅन घेतलेला आहे, लोखंडाचा पॅन घेतलेला आहे. त्याच्यावरती थोडंसं तेल टाकून आणि हे चिकन आपण त्याच्यावरती टाकून घेऊया. तर या चिकनला आपल्याला दोघांकडून व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे, मस्त परतून घ्यायचे आहेत. थोड्या थोड्या वेळाने खाली चिपकत असेल त्याच्यामुळे आपण त्याला छान असं परतून घेऊया. त्याच्यावरती ताट झाकून घेऊया, पाच मिनटं होऊ देऊया. आणि तुम्ही पाहू शकता की ते चिकन आपलं मस्त तयार झालेलं आहे, एकदम छान दिसतंय. त्याच्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालूया आणि तुम्ही पाहू शकता एकदम छान sukk chicken आपलं झालेलं आहे. तर व्हिडिओ पसंत आला तर kalyani's vyanjanला नक्कीच सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.